Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान आयोजित महारक्तदान शिबिर, 261 रक्तदात्यांनी केले रक्तदान,तर इतरांची अपेक्षा असूनही रक्तदानापासून वंचित. आज दिनांक 12/2/2024 रोजी हनुमान नगर येथील सद्गुरू नरेंद्र महाराज सत्संग सभागृह मंडपात महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी 261 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदाते रक्तदान करण्यास सामाजिक तसेच राजकीय सर्व क्षेत्रातील समाजसेवक नरेंद्र महाराज भक्त मंडळ यांनी गर्दी करून रक्तदान करण्यास उत्साह दाखवला. परंतु फक्त 261 पिशव्या उपलब्ध असल्याने पिशव्या अभावी अनेक रक्तदात्यांना रक्तदान करण्याची इच्छा असूनही वंचित राहावे लागले. रक्तदात्यांनी सत्संग मंडळाकडून चहा, बिस्किट, नाश्ता, पाणी सुंदर अशी व्यवस्था करण्यात आली होती. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.